Rahasyakatha.
नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. ही स्टोरी आहे मुंबईच्या मालाड येथे राहणाऱ्या फ्रान्सिसची. तो जॉबच्या ट्रेनिंगसाठी चेन्नई येथे गेला होता. तेव्हा त्याने तिथे एका हॉटेलवर 2 दिवस स्टे केलं होतं. ते 2 दिवस त्याच्या आयुष्यातील सर्वात भीतीदायक क्षण होते, जे मी आज आपल्यासोबत शेअर करणार आहे. फ्रान्सिस हा नवीनच जॉबला राहिला होता. त्याला त्याच्या नवीन जॉबच्या ट्रेनिंगसाठी त्याच्या कंपनीकडून त्याला चेन्नईला पाठवायचं ठरवलं गेलं. आयुष्यात पहिल्यांदा फ्रान्सिस हा विमानाने प्रवास करणार होता आणि हॉटेलमध्ये राहणार होता. कंपनीने त्याच्या राहण्याची व्यवस्था तिथल्या एका 3 स्टार हॉटेलमध्ये केली होती. आणि तो दिवस उजाडला. ती तारीख होती 16 जानेवारी 2024ची. त्या दिवशी विमानाने प्रवास करून फ्रान्सिस चेन्नईला उतरला आणि तिथून कॅब पकडून त्याने आपल्या हॉटेलपर्यंतचा प्रवास पूर्ण केला. हॉटेलमध्ये चेक इन करून आपले बॅग्स ठेवून फ्रेश होऊन फ्रान्सिस कॅब पकडून ट्रेनिंग सेंटरला गेला. विविध राज्यातील नवनवीन लोकांसोबत तो पहिल्यांदा भेटला होता. तो दिवस ट्रेनिंग सेंटर आणि प्रवास या धावपळीतच गेला. यामुळे फ्रान्सिसला थकायला झालं होतं. फ्रान्सिस ट्रेनिंग सेंटरमधून सुटून आपल्या हॉटेलमध्ये आला आणि फ्रेश होऊन बेडवर पडला. काही मिनिटांनी दरवाजा ठोकण्याचा आवाज आला. फ्रान्सिसने दरवाजा उघडला तर समोर रूम सर्व्हिस अटेंडंट जेवण घेऊन उभा होता. फ्रान्सिसने जेवण उरकलं आणि त्याने स्वतःच्या घरी आईला कॉल केला. आईशी काही वेळ बोलल्याच्या नंतर त्याने कॉल ठेवला आणि आता त्याने घड्याळात पाहिलं तर 11 वाजले होते. कंटाळा येत असल्यामुळे त्याने मोबाईलवरती वेबसिरीज पाहायला सुरुवात केली. वेबसिरीज पाहता पाहता हातातून मोबाईल बेडवरती कधी पडला आणि त्याचा डोळा कधी लागला हे त्याला समजलंच नाही. काही तासाने त्याला जाग आली तेव्हा रात्रीचे 1 वाजले होते. फ्रान्सिस उठून वॉशरूमला गेला. वॉशरूममध्ये असताना त्याला बाहेरच्या रूममध्ये एका महिलेचा व एका पुरुषाचा कुजबुजण्याचा आवाज येत होता. त्यामुळे त्याने वॉशरूममधून बाहेर येऊन पाहिलं तर त्याला कोणीच दिसलं नाही. कदाचित बाहेर किंवा शेजारच्या रूममधून आवाज येत असावा असं त्याला वाटलं. त्यामुळे त्याने याकडे दुर्लक्ष केलं. फ्रान्सिसला बाथरूममधून बाहेर येऊन लाईट्स ऑफ करून बेडवर जाऊन 10 मिनिटे झालीच असतील. फ्रान्सिसचा डोळा झोपेने बंद होत असताना फ्रान्सिसच्या कानावर आवाज पडला. तो आवाज वॉशरूममधून येत होता. त्याने वॉशरूममध्ये जाऊन पाहिल्यावरती त्याला वॉशरूममध्ये नळ चालू असल्याचे आणि पाणी वाहत असल्याचे दिसले. आपण तर या नळाला हातही लावलेलं नव्हतं, मग नळ चालू कसा काय झाला असा विचार त्याच्या मनात आला. नळ बंद करून पुन्हा लाईट्स ऑफ करून बेडरूममध्ये तो आला आणि बेडवर झोपणार इतक्यात त्याला पुन्हा बाथरूममध्ये नळ चालू असल्याचा व एका बाईच्या गुणगुणण्याचा आवाज आला.
हा काय प्रकार आहे असा विचार करत तो बेडवरून उठला आणि रुमालाने आपल्या चेहऱ्यावरचा घाम पुसत हळूहळू आपली पावले पुढे टाकत तो बाथरूमजवळ गेला आणि त्या नीट ऐकण्याचा प्रयत्न केला तर त्याला बाथरूममधून एका बाईच्या गुणगुणण्याचा व आंघोळ करत असतानाचा आवाज येत होता. त्याने कौन है वहा असं विचारलं असता गुणगुणण्याचा आवाज बंद झाला. मैंने पूछा कौन है अंदर असं त्याने पुन्हा हिंमत करून विचारलं असता गुणगुणण्याचा आवाज पूर्णतः बंद झाला होता. या प्रकाराने त्याला डरडरून घाम फुटला. त्याने रुमालाने आपला चेहरा पुसला आणि त्याने हिंमत करून दरवाजा उघडायला हात पुढे केलं. दरवाजा उघडल्यावर समोर जे दृश्य होतं ते पाहून तो हादरला, कारण बाथरूममध्ये कोणीच नव्हतं. पण बाथरूमचा नळ चालू होता आणि नळाच्या पाण्याने बाल्टी भरून वाहत होती. काहीतरी चुकीचं आहे इथे याची त्याला कल्पना आली. त्यामुळे त्याने नळ बंद करून तो बेडरूममध्ये गेला आणि अंगावर चादर घेऊन जबरदस्ती झोपायचा प्रयत्न करू लागला. 20 मिनिटे लोळून झाल्यावरती त्याचा डोळा लागला आणि त्याला झोपून पाऊण तास झालेलंच होतं की झोपलेला फ्रान्सिसच्या चेहऱ्यावरती गंभीर भाव उमटले, जणू त्याला काहीतरी भयानक स्वप्न पडलं असावं. काही सेकंदात पुढच्या क्षणी तो झोपेतून दचकून जागा झाला आणि उठून बसला. फ्रान्सिसला दम लागत होता आणि त्याला डरडरून घाम फुटला होता. त्याने स्वप्नात पाहिलं की तो ज्या रूममध्ये थांबला होता त्या रूममध्ये सर्वत्र अंधार होता आणि बेडरूमच्या पंख्यावरती एक माणूस जो 25 वयाचा असावा तो फासावर लटकलेला अवस्थेत होता. त्याचं शरीर निस्तेज झालं होतं. तो निर्जीव शरीर पंख्यावरती पाठमोऱ्या अवस्थेत होता, पण लटकत असताना त्याचं शरीर हळूच फिरून त्याचा चेहरा फ्रान्सिस समोर आला. ते पाहून फ्रान्सिस भीतीने दचकून जागा झाला होता. स्वप्नात त्याने जे पाहिलं त्यामुळे तो खूप घाबरला होता. त्याने त्याच्या बेडच्या शेजारी ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलला आणि त्याने घटाघटा पाणी पिऊन पाणी संपवलं. ते फक्त स्वप्न होतं आणि स्वप्न म्हणजे खरं नसतं असा म्हणत तो स्वतःला दिलासा देऊ लागला आणि तो पुन्हा झोपला. तास दीड तास ठीक गेले, पण नंतर त्याला पुन्हा स्वप्नात तोच माणूस जो फासावर लटकत होता तो फ्रान्सिसचा गळा त्या दोरीने आवळताना दिसू लागला. फ्रान्सिस स्वतःची मान त्या दोरीपासून सोडवायला प्रयत्न करत होता, पण त्या माणसाची ताकद जास्त असल्याने फ्रान्सिसचं काही चालत नव्हतं. श्वास कोंडू लागल्यामुळे फ्रान्सिस एकाएकी उठून बसला आणि आपला गळा पकडून जोरजोरात धापा टाकू लागला. फ्रान्सिसचा श्वास जोरात चालत होता, जणू खरंच त्याचा श्वास कोंडला असावा. फ्रान्सिसने आजूबाजूला पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. सर्व काही शांत होतं. त्याने घड्याळात पाहिलं तर आता रात्रीचे 3:30 झाले होते. यानंतर त्याची झोपायची पुन्हा हिंमत झाली नाही.
यानंतर त्याने मोबाईलवरती होली स्पिरिटची प्रार्थना व काही मनोरंजक व्हिडिओ बघितलं व मनातील भीती कमी केली. सकाळचे 6 वाजले होते. बाहेर उजेड पडू लागला होता, पण रात्री झोप न लागल्यामुळे त्याला आता कमजोरी वाटत होती. पण तो आता झोपू शकत नव्हता, कारण आजचा त्याच्या ट्रेनिंगचा शेवटचा व महत्त्वाचा दिवस होता. त्यामुळे त्याने आंघोळ करून नाश्ता वगैरे करून ट्रेनिंग सेंटरमध्ये तो पोचला. त्याच्या मनात वारंवार एकच प्रश्न येत होता की 2 वेळा स्वप्नात आलेला तो माणूस नेमका कोण होता? तो माणूस कोण होता आणि येणाऱ्या रात्री त्याच्यासोबत काय घडणार होतं यापासून फ्रान्सिस अनभिज्ञ होता. कारण येणारी रात्र ही फ्रान्सिसच्या आयुष्यातील सर्वात भीतीदायक रात्र ठरणार होती. तर दर्शकांनो, फ्रान्सिसच्या सोबत पुढे काय घडलं हे आपण लवकरच पुढच्या भागात जाणून घेऊ. आपल्याला आमच्या स्टोरीचा हा भाग आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या Rahasyakatha चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपण लवकरच पुन्हा भेटू या स्टोरीच्या पुढील भागात. धन्यवाद.